Friend, sanvishital blog तुमचं स्वागत आहे. मी जात आहे आता बाहेर.
आज आमचं फिरायचा मूड झालेला आहे आणि जे आमची मित्रमंडळी आहे, जी ड्युटीवरची मित्रमंडळी आहे, त्यांनी एक पार्टीचं आयोजन केलेलं आहे. तर त्या पार्टीसाठी आम्ही सहपरिवार जात आहे. जवळपास इथून 25 ते 26 किलोमीटर दूर आहे, पण तिथे खूप एन्जॉय येणार आहे, मजा आहे. तर चला मग मस्तपैकी किती.
हॅलो फ्रेंड, आम्ही ना घुमायला चाललो बाहेर पार्कमध्ये.
तुम्ही येता का?
तिथं तुम्ही येता का? तिथं माझी दीदी आणि दादा पण आहे. तुम्ही पण या, तिथं मस्त आहे. तिथं जेवण पण भेटते, केक पण भेटते.
तिथे आहे मसाला भात आणि कढी. आ हे आहे हनुमान आणि रामाचं मंदिर. कशासाठी थांबले इथे सानू?
आता रोड चेक करतो.
रोड चेक करून राहिले. तर आम्ही आलेलो आहोत शिवमडका.
आणि आम्ही जाणार आहोत आज तेलगाव हनुमानजीच्या मंदिरामध्ये आणि तिथे आहे आज आमची picnic.
आता आलेलो आहे आम्ही Nagpur Hingana रोड, गुमगावचा पुलिया आहे हा मोठा. पहिले आम्ही इथे रेंटमध्ये राहत होतो. तर आम्ही आता आलो आहे कानोलीला. आता पोचलो आम्ही तेलगाव रोड. तेलगाव रोडला 1.5 ते 2 किलोमीटर तेलगाव आहे हनुमान मंदिर.
हाय गाईस, आता आम्ही हनुमानजीच्या मंदिरात जात आहोत. तिथं ना जेवण पण भेटते आणि तिथं केक पण भेटते मस्त मस्त. Bye bye.
तर आता आम्ही अगोदर hingana हायवे रोडला जाणार आहोत.
रस्ते खराब आहे,
मित्रांनो, तेलगाव महारुद्र मारुती मंदिराकडे जाण्याचा रस्ता एवढा खराब होता की आम्ही अक्षरशः त्रासून गेलो होतो.
खूपच रस्ता खराब आहे. पुढे आलेलो आहोत. ते बघू शकता मोठा पहाड.
बट हा आमचाच दोष होता, कारण की आम्ही शॉर्टकट काढला होता.
हो ग, पहाड पहाड आला.
पण आम्ही कंटिन्युअली गाडी सांभाळत, सानूला सांभाळत आमच्या महारुद्र मारुती मंदिरावर बरोबर पोहोचलो.
पहाडमध्ये जायचं रस्ता रे बाबा. किती मस्त आहे. तिथून कसं वाटते?
रस्ते बघू शकता किती खराब आहे.
हो जाऊ रे बाबा.
आम्हाला रोडच माहिती होता.
तू कसं जाते?
शनिवारी आम्ही जात होतो.
या
तू कसं जाते?
बघतो बरं.
हाय, आम्ही आलेलो आहोत उकडीला आणि रोड बघू शकता कसा आहे.
पप्पा, आपण पहाडावर जाऊ ना पहिले.
अशा प्रकारे रोड आहे. आम्हाला माहिती नाही कुठे आहे, तर लोकेशन आम्ही बघत बघत जात आहे. तर तेलगाव <laughs> मला माहिती नाही, उकडी तेलगाव, तेलगाव ना, तेलगाव मारुती मंदिर इथे थांबावं लागणार आहे.
कोणीच नाही दिसत. फक्त आपण पप्पा, फक्त आपण ना इथं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मित्रांनो, हा शेवटचा ट्रॅक उरलेला होता, जो जास्त नाही, मोजकून 500 मीटरचाच रोड आहे टर्नवरून. आणि हे आम्ही पोहोचलेलो आहो तेलगाव महारुद्र मारुती मंदिराजवळ. आणि बाकी तुम्ही व्हिडिओवर बनून राहा, आम्ही तुम्हाला सर्व माहिती देतो कसे आम्ही जेवण केले,
हे आहे मारुती.
नमस्कार मित्रांनो, आम्ही पोचलेलो आहोत आता महारुद्र मारुती मंदिर संस्थान तेलगावमध्ये.
कसं काय.
आणि आम्हाला जे लोकेशन दिलं होतं त्या दृष्टिकोनातून तर आम्ही आलोच नाही, बट आम्ही दुसरा रस्ता घेतला, म्हणून त्यामुळे आम्ही 2-3 वेळा रस्ता विसरलो आणि लोकांना विचारत विचारत आम्ही इथपर्यंत पोचलो आता. चला ठीक आहे, बाकीचं आता तुम्ही व्हिडिओ बघत राहा, आम्ही काय करतो, कसं करतो आणि कशी आमची picnic होते. भरपूर जण आहेत, जवळपास 40 ते 50 जण होणार आहेत, तर त्यामुळे आमच्यासोबत बने राहा.
चला अंदर बघूया.
आणि हे पिल्लू बघाल,
आम्ही अंदर जातच आहोत. चला.
चला मग आता पहिल्या अगोदर दर्शन करू महादेवाचं, बजरंगबलीचं, आणि नंतर आपण बाकीचे कामं करू.
पप्पा, माझे दादाच नाहीये.
अंदर आल्याबरोबर साची आणि वेदू आणि साचीचं आणि सानूचं खूप मस्त्या सुरू झाल्या होत्या. बघू शकता की दुकानापाशी काय करून राहिलेत ते, की कुरकुरे, चिप्स आणि खूप काही वस्तू होत्या तिथच्या की ते मागत होत्या. आणि आम्हाला नाही का अंदर मंदिराच्या अंदर दर्शन करण्यासाठी जायचं होतं. तर ते म्हणत होते की पहिले तिकडे चला. मग त्यांच्या मागे मागे आम्ही गेलो. बघू शकता खूप छान प्लेस आहे आणि तिथे स्वयंपाक खूप जणांचा सुरू आहे. आणि जस्ट आम्ही पोचलो तिथे आणि इथे खूप असा थंडावा होता की खूप थंडी वाजत होती आणि तसं वातावरण खूप छान होतं.
हे बघा किती मोठा स्वयंपाक असते इथे चालू, कंटिन्यू असते. आणि मोठा हनुमानजीचं मंदिर आहे, सर्वांची इथे स्वयंपाक चालू आहे, असे सर्वांची जेवणाचं वगैरे सुविधा चालू राहते.
बघू शकता.
चला, ही आहे आमची महिला मंडळी. तर ठीक आहे,
आता पप्पा दिसली
सर्व फॅमिली बसलेली होते. ही माझी ताई आहे, कोट लावलेली. आणि सर्वजण ते व्हेजिटेबल कापून राहिले होते.
सानू, वेदूला दे ना.
आणि सानूने घेतला होता फ्रुटी. ती म्हणत होती पप्पाला की मला फ्रुटीच पाहिजे.
ए वेदूला दे.
आणि वेदचं तर बस, त्याला चिप्स नाही, कुरकुरे घेतले होते.
वेदू. झाले का पोंगे
मग नंतर
काय करताय
फिंगर खाल्ले का?
त्याचं सुरू झालं की मला
झालाय का?
आता कडी कडी करणार.
अजून चिप्स पाहिजे होते.
बनवून
तर आम्ही त्याला पहिले चिप्स वगैरे आणून दिले. आणि मग नंतर आमचा विचार होता की आता सर्व कामं तर झाले, तर कुठे जायचं? तर आम्ही समोर टेकडीवर जायचा विचार केला. बघू शकता तुम्ही समोरचा vlog.
हॅलो फ्रेंड्स, हे माझी दीदी आणि हे माझा दादा, हे माझी मोठी आहे. भरून टाकू, भरून टाकू.
हो, छोटीशी बॉटल आणायला.
मावशी, तुझी बॉटल भरून टाकू.
कुठे?
हे इथून भरतो.
तुम्ही उसाची वाट पाहून राहिले वाटते, सर्व सर्व करून राहिले
त्याचे ठेवून दे.
फेकून दे बॉटल.
झालं काय? पेट पूजा झाली.
आम्ही जात आहोत आता टेकडीवर, महादेवाचं मंदिर.
हे माझे ना.
खूप चढ चढायचं होतं, पायऱ्या खूप होत्या. आणि तरी हे माहिती नाही किती दूर जायचं होतं तर, पण आम्ही जात आहे. आणि sanvi समोरचा ब्लॉग तुम्हाला सांगणार.
इकडे मंदिर आहे म्हणते, खूप छान. ट्रायपॉड मस्त.
चला समोर समोर तुम्हाला समोर.
आता चढू
मम्मी, आपलं थैला तिकडे आहे.
राहिलं काय?
वरती पकड असं
अरे बोंड्या सरळ चाललं.
बोल मला. तू लावली ना,
हा, चैन लावली आहे तिथे. तिथं लय मस्त पहाड आहे, पण चढायला लय मुश्किल आहे.
का
तू चढवू शकशील का?
सानू, सांग सांग ना.
तुम्ही समोर चला, मी समोर दाखवतो तुम्हाला.
काही आपल्याला बोलायचं कामच नाही, आपल्याला बोलायचं कामच नाही.
हे लगे
ये ये तलावर जाऊ नका का?
हा, सांग ना सानू, तुझ्या सर्व फ्रेंडला सांग ना हा
तलावर.
तुझा चेहरा नाही येत आहे.
कोण आहे.
हे माझा दादा आहे.
हम्म?
हे माझा दादा आहे.
नाव काय आहे? दाखव ना दादाला दाखव ना.
वेदू. वेदू आहे. वेदू आहे.
वेदू, वेदू आहे.
तो सांगत आहे ना का झूम नको करू.
चला, आता मी तुम्हाला समोर दाखवतो समोर कसं नजारा आहे.
कस
या रस्त्याने जाऊ, त्या रस्त्याने जाऊ, रस्ता अडवड एवढीच नको.
टेकडी मंदिर.
बाबाची पूर्ण रनिंग
हो, मग ते बाबा
हे वाले आता पायऱ्या. आता जायला लागतं आपल्याला वरती.
चढत चढत एवढे पाय खूप दुखले होते की बसत उठत बसत उठत जात होतो आम्ही. आमचे पाय खूप दुखत होते, खूप थकून गेलो होतो आम्ही पायऱ्या चढू चढू. त्याच्यात ते sanvi आणि वेदू त्यांचे तर पाय दुखतच नव्हते. बघा कसे चढून राहिलेत. अखेर आम्ही पोचलो गणपतीच्या मंदिरात
हा
आणि आम्ही थोडा वेळ तिथे बसायचा विचार केला.
चला, आता तुम्हाला अजून दाखवतो.
थोडा वेळ आम्ही तिथे बसलो.
चला चला सोबत.
हे होय आपली मेहरची
नंतर मग sanvi आणि वेदू पण बसले
चला या.
मेहरची.
समोर.
चला पटापट चल ना,
मी ना वेदूचा हात पकडून पायऱ्यावर चढत होती. ते लय लय मोठी आहे. आम्ही ना जाता जाता ना लय थकून गेलो, तरी पण जात होतो आम्ही.
चलो भागो भागो,
बाय.
हळू, त्याला हात नको पकडू, त्याला त्याच्या हिशोबाने चालू दे. तर मित्रांनो बघू शकता आपण किती वरता आलेलो आहोत. ते आहे आपलं मंदिर.
गणपती बाप्पाचं मंदिर आहे.
चला पायऱ्या चढा,
तुम्ही बघू शकता ही आमची महिला मंडळी थकून पार चुरा झालेली होती.
आता आपण
पण जे आमचे बच्चे मंडळी आहे ते तर एवढी एक्सायटेड होती की त्यांना आणखी आणखी खूप साऱ्या पायऱ्या होत्या तरी पण त्यांना काही फरक पडत नव्हता आणि एन्जॉय करत करत जात होते.
वरती जाऊ, कारण की तिथं लय थकवा येते पायऱ्यावर चढायला, कारण की ना ते
विशेषतः माहिती आहे का, sanvi आणि तिचा छोटा भाऊ वेदू, तर ह्यांना एवढं एक्सायटेड वाटत होतं की ते मागं पलटूनसुद्धा बघत नव्हते. हे बघा, ही थकली आणि बसली, बट हे काही सेकंदातच उठले आणि पुन्हा स्टार्ट झाले. तर अशी जी picnic ची जे एक आवड असते ती आवड त्यांच्या छोट्या
आपण जाऊ तुला बोले.
चला तशी चला.
मनामध्ये, बालमनामध्ये खूप रुजलेली आहे आणि ते एवढे एक्सायटेड आहे की ना काटे बघत आहे ना झाडं झुडपं बघत आहे, बस जायचं आहे म्हणून जायचं आहे.
का ग तलाव पाहायला नाही चलायचं? हा तुम्ही चालता,
मला जायचंय मम्मी.
मग पप्पा आल्यानंतर जाऊ गाडीवर त्यांच्या.
पप्पा नाही गाडी.
चल. हॅलो गाईस, आता इथं
सोनल, सोनल की रसोईले हे केलं का तू? हा.
आता आता ना.
पडीन तो, त्याचा हात नको पकडू मम्मा, सोडून दे त्याला मोकळं.
मी का म्हणतो,
सोड, जाऊ दे त्याला, चल.
तू पडून जाईल.
नाही पडत.
मी का म्हटलं ते हे उचाई आहे पायऱ्या बहुत सारी आहे, थकवा पण येते, पडून पण शकतो. चालू चालू चालू. वेतू.
चल, आलो.
आलं काय?
समोरून चल.
चालू बघू.
चल चल चल, काही नाही होत.
हे बाई, हे.
नाही पडत. भेते तर एवढा. सानू, पकड.
चालू चालू काय झालं?
हे आहे मंदिर. जा, जाऊन या. जा ना, जा.
आता हे आहे गुफा. त्यामध्ये जावं लागते.
महादेव की
हे महादेवचं मंदिर आहे.
हे घेऊन जा.
उधर से जाना पड़ता, इधर से जाना पड़ता है, उधर से ये करना पड़ता.
चला आता. वेदू, नको ना तू.
खिचूच नको गोटे गाठायचो तर बेटा.
वेदू, ये ये ये.
खिचू नको ग गोटे. शीतो पकडे. काढलं ना?
हाय, आम्ही जात आहोत तलावाकडे आणि तलावाकडे जाताना हे बघा किती मस्त झाडं आहे, जंगल, खूप मस्त जंगल आहे, बघू शकता.
एक साईड चालतं ना.
काय मोठं जड आहे. ओ, पागल झाली का?
आणि चालू चालू आम्ही खूप थकून गेलो आहे.
तूच तर म्हणत होती नदीवर जायचं.
आम्ही आता वर चढून राहिलो तर आणि आमच्यासोबत हे माणसं आणि आमची ही मंडळी.
काय बाबा, डोकं तर मस्त करून देऊन राहिला.
आ
कटिंग मस्त त्याला वाटून जाईल.
रस्ते पण खूप अवघड आहे, वर चढायला खूप भारी जाते. तर बघू शकता झाडं खूप मस्त आहे. तरी दीड किलोमीटर आहे म्हणजे इथून तलाव मारुती मंदिराकडून. जवळ घे.
सानू.
आणि हा चालू झालेला आहे बर्थडे सेलिब्रेशनचा एक अविस्मरणीय क्षण, जो आमचा देवाभाऊ आहे, जो आमच्या सिक्युरिटीमध्येच आहे. तर त्यांना सर्वजण त्यांचा बर्थडे सेलिब्रेट करा आणि त्यांना विश करा. Happy birthday to you, happy.
अरे आमच्यापाशी होती पण तिकडेच गेली.
सॉरी मित्रांनो, आम्ही तुम्हाला जेवणाचा व्हिडिओ किंवा फुटेज दाखवू नाही शकलो, कारण की जेवणामध्ये भरपूर व्हेरायटीज होत्या आणि आम्हाला दुसरे काम पण निघालेले होते. वर्क प्रेशर थोडंसं जास्त होतं, बाहेर गेलो होतो, त्या कारणामुळे जेवणाचा पंक्तीचा व्हिडिओ आम्ही शूट नाही करू शकलो आणि आम्ही निघालो आमच्या गावाला, म्हणजे आमच्या घरला. आणि ही अशी थंडीची एन्जॉयमेंट करत करत आम्ही पोहोचलो आमच्या वाघदऱ्याला. आणि इथे सानूचे मन झाले ते गुपचूप खायचे. एवढं जेवण केलं नंतरसुद्धा मग तिने गुपचूप एक प्लेट ऑर्डर केली, गुपचूप घेतली आणि आम्ही गुपचूप वगैरे खाल्ल्यानंतर सर्व तिला तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही व्हिडिओचा एंड करत आहोत आणि आमच्या दिवसाचा पण.